हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कविता किचन रेसिपी. तर चला, तुम्हाला सगळ्यांना पहिले नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नागपंचमी आता एक दिवसावर आलेली आहे आणि एक दिवस अगोदरच आपल्याला ह्या ज्वारीच्या लाह्या बनवून घ्याव्या लागतात. तर कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या म्हणजे काही जणांच्या घरामध्ये तवा ठेवत नाही, काही जणांच्या घरामध्ये कढई ठेवत नाही, म्हणजे बरेच रीतिरिवाज आपण पाळत आलेलो आहे, जुन्या परंपरा आहे, त्यानुसार आपण आदल्या दिवशी सगळे तयारी वगैरे करून ठेवत असतो, कारण की तवा कढई आपल्याला ठेवायला चालत नाही. त्यामुळे आपल्याला ही ज्वारीच्या लाह्या ना आदल्या दिवशीच बनवून ठेवाव्या लागतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी. एक वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि ही ज्वारी जी आहे ती साधी ज्वारी आहे, आपण जी भाकरीसाठी वापरतो तीच ज्वारी आहे. तर एक वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि इथं मी ना पातेल्यामध्ये ना एक ग्लास पाणी उकळून घेतलेलं आहे, चांगलं उकळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण ही ज्वारी टाकून घेतलेली आहे. लाह्या बनवण्यासाठी ना मार्केटमध्ये ज्वारी दुसरी पण ज्वारी भेटते, ती पण ज्वारी तुम्ही वापरू शकता. आणि जर तुमच्याकडं ती ज्वारी अवेलेबल नसेल तर तुम्ही आपली घरातली जी भाकरीची ज्वारी असते ती वापरली तरी चालते. त्याच्या पण लाह्या छान उठतात. तुम्ही बघाच पुढं व्हिडिओमध्ये. ही जी ज्वारी आहे ही भाकरीची ज्वारी आहे, जी आपण भाकरी बनवतो तीच ज्वारी आहे. तर इथं पातेल्यामध्ये मी वाटीभर ज्वारी टाकून घेतलेली आहे आणि चांगलं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आणि असं मिक्स करत राहायचे. आपल्याला ना ही प्रोसेस आहे ना 10 मिनटं करायची आहे. मस्त हलवत राहायचं आणि 10 मिनटं झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. बघा इथं 10 मिनटं मी ही ज्वारी ना चांगली पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे, म्हणजे ती एकदम मऊ मऊ होते आणि त्याच्या लाह्या ना छान उठतात. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर मी इथं पुरणाची चाळण घेतलेली आहे. तर बघा याच्यामध्ये ना आपल्याला ही ज्वारी काढून घ्यायची आहे. इथं आहे ना आपण पूर्ण ज्वारी ना काढून घेतलेली आहे. थंड होऊन द्यायची व्यवस्थित, सगळं पाणी एकदम निथळून द्यायचं ज्वारीचं, चांगली थंड होऊन द्यायची. आता आहे ना आपला ज्वारीचा दाणा जो असतो ना थोडासा मऊ झालेला असतो. तर आपण आहे ना एका सुती कपड्यावरती ना एक कॉटनचा सुती कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती ना आपल्याला ही 15 ते 20 मिनटं ज्वारी ना सुकून घ्यायची आहे. तर आता बघा मी इथं चांगली सुकवून घेते आहे. अजिबात त्याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे आणि आपल्या हाताला पण ज्वारी अशी चिकटली नाही पाहिजे. त्यामुळे ना आता ह्या कपडा आहे ना आपण फॅनच्या हवेखाली ठेवू शकतो किंवा बाहेर ठेवू शकतो किंवा छतावर ठेवू शकतो. फॅनच्या हवेखाली पण छान होते. सुकून द्यायचं आहे आपल्याला हिला 15 ते 20 मिनटं चांगलं. आता आपण हिला सुकून घेऊया.
चला आता मी ना माझ्या किचनच्या गॅलरीत थोडीशी जागा आहे सुकवण्यासाठी, तिथं मी ठेवलेली आहे सुकायला. थोडंसं हवा पण लागते आणि पटकन सुकल्या जाईल, त्यामुळे मी इथं गॅलरीमध्येच ठेवलेली आहे, किचनमध्येच. तर बघा 10 ते 15 मिनटं झालेली आहे आणि मी आता हाताला असं मूठ धरून बघते तर अजिबात मुठेमध्ये ना आपली ज्वारी हाताला चिटकत नाही आहे. याचा अर्थ की आपली ज्वारी नाही तर लाह्या बनवण्यासाठी परफेक्ट झालेली आहे. बघा इथं मी आहे ना कुकर ठेवलं आहे. कुकरमध्ये ना एक मूठभर मी ज्वारी ना टाकून घेतली आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना मध्यमच ठेवायची आहे, जास्त हाय पण नाही आणि जास्त लो पण नाही. मध्यम याच्यावरतीच आपल्या लाह्या छान उठतात. एक 5 मिनटं आहे ना पूर्ण ज्वारी एकदा गरम होते. गरम झाल्यानंतर ती आपोआप त्याच्या लाह्या बनवायला चालू होतात. आणि इथं बघा मी ट्रान्सपरंट झाकण घेतले जे करून तुम्हाला दिसावं त्या लाह्या कशा बनतात ते. बघा त्या लाह्या कशा मस्त होत आहे. आणि मध्ये मध्ये ना असं मिक्स करत राहायचं, झाकण ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं, म्हणजे आपल्या लाह्या ना सगळ्या फुटतात, छान होतात आणि सगळी जी ज्वारी आहे सगळे दाणे व्यवस्थित लाह्या त्याच्या बनतात. त्यामुळे असं हाताच्या साहाय्याने ना 2 मिनटं झाले ना तर असं मिक्स करायचं. जी ज्वारी तशीच राहिली ना त्याच्या मग त्या लाह्या परत फुटतात व्यवस्थित. तर बघा काही ज्वारीचे दाणे राहतातच, पूर्ण ज्वारी लाह्या बनत नाही, थोडेफार तर खाली शिल्लक राहतातच. तर अशा पद्धतीने आपल्या लाह्या बनलेल्या आहे. परत एकदा मी कढई ठेवली आहे, कढई गरमच आहे, त्याच्यामुळे आता जास्त वेळ नाही लागणार, कारण की पहिल्या वेळेस आहे ना लाह्या बनवतो तेव्हा कढई गरम व्हायला वेळ लागते आणि ज्वारी पण गरम व्हायला वेळ लागते. तर कढई गरम असल्यामुळे आता लाह्या बनायला वेळ नाही लागत आहे. परत एक मूठभर मी ज्वारी टाकली आहे आणि परत त्याच्या लाह्या बघा किती सुंदर उठत आहे. छान अशा मार्केटसारख्याच लाह्या माझी आजी पण घरीच बनवायची, त्यामुळे ही प्रोसेस मला माहिती आहे. तर तुम्हाला नसेल माहिती तर तुम्ही अशी ट्रिक्स नक्की फॉलो करा, किती सुंदर लाह्या बनतात ते बघा. तर आता इथं आपल्या संपूर्ण लाह्या तयार झालेल्या आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि या चांगल्या हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायच्या, म्हणजे ते कडक आणि कडकच राहतील, नाहीतर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवल्या तरी चालेल. मग जेव्हा तुम्हाला पूजा करायची तेव्हा तुम्ही त्या काढून घेऊ शकता. तर बघा इथं पूर्ण लाया माझ्या तयार झालेल्या आहे, एकदम छान फुललेल्या पण बघा किती सुंदर आहे. कशी वाटली तुम्हाला माझी नागपंचमी स्पेशल ही ज्वारीच्या लाह्याची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छान रेसिपीसोबत.